राजमाता जिजाऊंच्या कुशीत, शिवाई आयाच्या छत्रछायेत, लेण्यांद्रीचा गणपती, ओझरचे गणपती यांच्या संरक्षणाखाली फाल्गुन वद्य तृतीय शके पंधराशे एक्कावन्न, वार होता शुक्रवार, म्हणजेच एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी किल्ले शिवनेरीवरती महाराष्ट्राचा सूर्य उगवला. मित्रांनो, ह्याच किल्ल्यावरती दूरदर्शी वडिलांचा संस्कार प्रिय आईचे बाळ इवले इवले पावलं टाकीत वाढत होते. जसे काही किल्ले शिवनेरी यवनांना सांगत होता की तुमचा काळ येथे सुखरूप मायेच्या सानिध्यात वाढत आहे, तर तोच हा किल्ले शिवनेरी आणि त्याची ही पावन भूमी. मित्रांनो, आज आपण याच किल्ल्यावरील अति महत्वाचे ठिकाण, खरं तर त्याचमुळं किल्ले शिवनेरीला प्रामुख्याने ओळख मिळाली, म्हणजेच शिवजन्मस्थान, तर त्याला आपण बघणार आहोत, त्याची माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघायचंय. व्हिडिओ जर कधी आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींना सुद्धा व्हिडिओची लिंक ही नक्कीच पाठवा. हा आहे त्यावेळचा हमामखाना. आता हमामखाना म्हणजे काय? बाथरूम, आपलं आजचं आंघोळ करण्याची जागा. आतमध्ये या, दाखवतो तुम्हाला. हे बघा, आणि हे बघा, हा हमामखाना आहे, दिसतंय इनलेट आणि आउटलेट वगैरे. हे बघा, इकडे एक आपल्याला हमामखाना टाईप दिसतंय. आणि हे आहे शिव जन्मस्थळ, दोन मजली. चला आता जाऊया तिकडे. इथं अलीकडेच आपल्याला चप्पल वगैरे काढायची आहे. हे बघा, ज्या गोष्टीची सर्वांना आतुरता असते तीच ही जागा म्हणजे महाराजांचा जन्म झाला होता. आणि हा बघा पाळणा, तुम्ही बघू शकता. हा बघा, हा पाळणा एकच नंबर. खूप पवित्र जागा, यायचं इथं दर्शन वगैरे घ्यायचं. तुम्ही पण घ्या, आता मी घेतो. जर कधी आपण शिवभारत हा ग्रंथ जर कधी वाचला, म्हणजे महाराजांच्याच काळामध्ये त्यांच्याच आज्ञेने लिहिलेला ग्रंथ आहे हा, ठीक आहे. तर त्यावेळेस नाही का कवींद्र परमानंदांनी त्यांना नाही का डायरेक्ट विष्णूशी कंपेअर केलेलं आहे की विष्णूचाच अवतार आहे म्हणून. आणि त्यामध्ये ते असे म्हणतात की जेव्हा म्हणजे बाळशिवबा हे लहान होते, तर लहान असताना त्यावेळेस ते उंबरठासुद्धा ओलांडायचा प्रयत्न वगैरे करत होते किंवा ओलांडला होता, ह्या छोट्या छोट्या गोष्टी. किंवा मग हा शिवनेरी किल्ला असेल, लहान असताना इथली त्यांनी माती वगैरे खाल्लेली आहे. तर एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा नाही का इथले दिलेलं आहे. एक जर कधी भावनिकदृष्ट्या बघितलं तर ह्या गोष्टीचं खूप जास्त म्हणजे एक विचार जर कधी केला ना तर खूप जास्त ऐतिहासिक महत्त्व पण आहे आणि एक भावना जोडलेली या इथल्या जागेशी. सो चला तुम्ही थोडक्यामध्ये नाही का हे बघा, आपण प्रयत्न करूया थोड्या वेळात आहे ना, एकदा जर कधी लाईव्ह वगैरे यायचं जमलं तर चला वरती जाऊया, कारण हे दुमजली आहे. वरती आपल्याला छोट्या छोट्या पायऱ्यांनी जायला मिळतं. या छोट्या छोट्या पायऱ्यांनी येऊया वरती. चला, तिकडे दिसतंय ते बदामी टाकं, इकडनं बघा तुम्ही वाड्याच्या.
चला आता थोडक्यात आहे ना ह्या वास्तूला आपण बघून घेऊया. जसं या पायऱ्यांनी आपण वरती आलो तर वरती आल्यानंतर हे आपल्याला असलं काही बाल्कनीचं, हे समोर जे ना हे बाल्कनीचं नाही का स्ट्रक्चर दिसतंय तुम्हाला. इथं तुम्ही बघू शकता हे छोटेसे कप्पे वगैरे व्हेंटिलेशनसाठी, हे छोटेसे खाते आपण ज्याला म्हणतो ते, हे असलं काही स्ट्रक्चर ह्या वास्तूचं आपल्याला इथं दिसून येत आहे. वरती ही याचीवाली अशा प्रकारची रचना आहे. तर जाऊया खाली. चला दर्शन वगैरे तर घेतलंय.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी दहा वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.